हे बघा, मी रिलायन्समध्ये सामान भरलं. हे 2 बिस्किटचे पुडे मस्का, हे मखाना आणले 2 पावशेर अर्धा किलो. हे ग्लुकोज डी लागतं सगळ्यांना पितात. हे घासणी आणली, दर महिन्याला बदलते मी घासणी. हे आयडीचं इडलीचं पीठ, हे चिक्कीचं आहे पाकीट, हे गुरुवारचं खातात. हे एव्हरेस्टचं आहे तिखालाल. हे तेल आहे बघा, नाही तेल नाही, शॅम्पू आहे इंदुलेखाचं. हे मला साखर 2 किलो मिळाली. सगळं सामान 6,500चं झालं. तेलाच्या पिशव्या मी 4 आणल्या, सोयाबीनच्या 1 आणली आणि 4 ह्याच्या सूर्यफूलच्या आणल्या. हे विको टर्मरिक, विकोचं पेस्ट आहे. हे सोयाबीनचं तेल आहे, देवासाठी बाजूला आणलं. दह्याचं 2 पाकिट आणलं. मस्ती. हे अद्रक लसूणचं आणलं. हे विलायची आणले. हे पनीर आणलं. मुलं मागतात ना सारखी भाजी किंवा पराठा वगैरे, तर आणून ठेवते मी. हे पास्ता आणलं, आम्हाला व्हाईट पास्ता आवडतो, करून बघणार आहे. हे मसाला एक कॅटचा, हे तुम्हाला पास्त्याचं व्हाईट कलरचं आहे. हे मी 2 आणले वेगवेगळे बासमती तांदूळ दावतचे. हे मटकी आहे. हे खजूर आणले. हे परत अजून एक दावतचं आणलं, 2 वेगवेगळे प्रकारचं आणले. हे इनो आहे, एक पाकीट लागतंच मला. आपलं वाटाणे 70 रुपये किलो मिळाले. आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. हे मारी बिस्किट, हे छोले, हे मटकी नाही मटकी असेल, चवळी चवळी बारीक, डेटॉल. हे चवळी मटकीचे 2 पाकीट, एक चवळीचं एक मटकीचे. हे लसूण अद्रकची 2 पेस्टचं आणलं. मी लायझॉन 2 बाटल्या आणल्या, एक छोटी एक मोठी. बिस्किटचे पुडे एकेकाला एक एक आवडतं. गुड डे आणि पार्ले. हे नवीन निघाले भांड्याचं घासणी. आणि हे हार्पिकच्या 2 बाटल्या आणून ठेवल्या. हे मीठ आणलं ताटाचं, आयोडीन असतं ना म्हणून. एक छोटी आणली लायझॉनची बाटली. हे एअर फ्रेश आणलं, 2 बाथरूममध्ये 2 लावायला. हे मला मोसंबी स्वस्त मिळाली, मोसंबी आणली.
हे पितांबरी आणि एक पॅराशूट बाटली. हे पुसायला किचन वट्टा वगैरे स्क्रब. हे टोस्ट एक पुडा, एक नाही दोन आणले टोस्टचे पुडे. हे शॅम्पू आहे आमचा. साखर मला एवढं ह्याच्यावर 2 किलो मिळाली 6,500मध्ये. हे पॉन्ड्स मी रोज लावते. हे चहा गोल्डचं. हे तेलाची एक बाटली आहे, ते केस गळतात म्हणून. ब्रश आणलेत, कोणी आलं तर ब्रश कमी असतो. हे शेंगदाणे आणले, एक पहिले पडलेत शेंगदाणे 1-1.5 किलो, 1 किलो आणले आता. हे तेलाच्या पिशव्या 2, म्हणजे सगळे म्हणून 4-5 पिशव्या आणल्या. हे पील साबण चांगला असतो भांड्याचा. हे टाईट कपड्यांना हे टाईटच छान कपडे निघतात. एक विमचं आणलं. साखर आणली 2 किलो. एक साबुदाणा आणला, साबुदाणा छान मिळतो. एक साबुदाणा, एक साखर. आणि ही मुसळी आणली 1 किलोची, 1 किलो नाही 750 किलो ग्रॅम येते मुसळीचं एक पॅकेट. असा माझा.